आज पुन्हा एकदा live आलेलो आहे. एक मिनिट, काहीतरी गडबड झाली. म्यूट चालू आहे. बॅकचं दाखवायचे, कसं दाखवणार? असो, मुंबईला जाणं cancel झालं कारण खूप पाऊस पडत होता. आमच्या शेखर दादाकडे आज पूजा होती. निघालो, भिवंडी बस स्थानकाला गेलो. मुसळधार पाऊस सुरू होता, त्यामुळे जायला नाही भेटले, बसेस पण नव्हत्या. तसेच अजूनही बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्यामुळे शक्य नाही झालं मुंबईला जाणे. आज live त्यात आपल्यासाठी ॲक्च्युली live काय तरी welcome to live chat, remember your guard your project able to our community guideline, काहीतरी गडबड आहे. live यायचं म्हटलं तर येस असं आहे. या आलो इथे, लाइटिंग क्लोज वगैरे असू द्या, आपण मुद्द्यावर येऊ. आज सकाळपासून भिवंडी बस स्थानकावर दोन चक्कर झाल्या. पहिले सकाळी झाली, मुलीला सोडायचा होता. दुसरी चक्कर झाली ती आत्ता, कारण मग आत्ता जायचं होतं मला चेंबूरला जायचं होतं आमच्या शेखरदादाकडे, पण राहून गेला कारण पाऊस इतका मुसळधार पाऊस होता आणि त्यात बसेस नव्हत्या, त्यामुळे शक्य नाही झाले ते. तर मी कुठे जायचं होतं, चेंबूर, सॉरी. तर मी तीन वाजता भिवंडी बस स्थानकावर गेलो. तीन वाजता, चार वाजले, सव्वा चार, साडेचार वाजले तरी बस नाही, ना ठाण्यासाठी ना कल्याणसाठी. आणि कल्याणसाठी जी एक बस आली ती तर बापरे इतकी गर्दी होती की विचारताच होय नाही. तो व्हिडिओ मी अपलोड केला आहे आत्ताच, तो पाहू शकता. अँड काय ना बस शेखर दादा अभि आना था, यायला नाही भेटला. वेळ काढेल पुढच्या संडेला वगैरे येईल मी आणि नक्की भेटेल. एक तर संध्याकाळी आली प्रवास करायचा म्हटलं तर भीती वाटते, त्यात मला ट्रेनचा प्रवास म्हटलं तर अजून डोकं दुखतो. पहिलं बरं होतं आमच्या भिवंडीतून डायरेक्ट चेंबूरपर्यंत बसेस होत्या, मग तिथनं ऑटोने वगैरे जायचो. पण आता चेंबूर काय ठाण्याला जायचं म्हटलं तरी तकलीफ होते. तरी पण म्हटलं मी ठाण्याला जाईल बसने, पण नंतर अचानक कुठनं तरी माझ्या कानावर आला, अरे फुल ट्रॉफिक जाम आहे, ऐसा आहे वैसा आहे. लगेच मी गुगल मॅपवर गेलो, तिथे देखील पाहिला माजीवाड्याला फुल ट्रॉफिक होती, मानकोलीला ट्रॉफिक होती. तर बोललो मी आता ठाण्याला जायचं म्हटलं साडेचार वाजलेत तर सहा वाजतील मला ठाण्यालाच. ॲक्च्युली साडेसहा वाजता मला चेंबूरला गोवंडीला पोचायचं होतं, चेंबूरला पण नाही गोवंडीला.
शक्य नाही झालं. मग म्हटलं जाऊ दे आता, एखादी ठाणे बस तर गेली, कल्याण पण गेली. त्यानंतर अचानक भाऊजींचा आमचा फोन आला की त्यांना बरं आहे, त्यांना कोपर स्टेशन जवळ आहे, ते बोलले आम्ही कोपरला आमची गाडी ठेवून निघून जाऊ. म्हटलं यार मी पण माझी गाडी घेऊन गेलो असतो, गाडी माझी ऑलरेडी सकाळीच बिघडलेली, कारण मुलीला सोडायला जायचा होता तर भरपूर बॅग्स होत्या, वजन होत्या. तर त्या बॅग्स मी म्हटलं स्टँडवर घेऊन जाईल डबल सीट, आणि बाईक तिथे यांना बसून येईल. सकाळीच बाईक चालू होत नव्हती, त्यामुळे बाईकचा तर काय प्रश्नच नव्हता की मी बाईक घेईल, जाईल, कुठे थांबेल, एखाद्या स्टेशनवर गाडी लावेल आणि मग पुढे जाईल, असा काय प्रश्नच नव्हता. तर तो एक विषय काय झाला नाही. असो, ते आमचे भावजी बहीण दोघे गेले. मला पावणे सात वाजता फोन आला त्यांचा, ठाण्यालाच होते, म्हणजे ते कोपरला असताना ट्रेन पण खचाखच भरलेले असं त्यांचा त्यांनी सांगितलं. आणि ऑलरेडी आज मला तर वाटतं फुल म्हणजे खूप गर्दी होती जिकडे तिकडे, कारण जसे की मी बोललो नाशिकला आमच्या सौभाग्य त्याने माझी मुलगी दोघे गेलेत. नाशिकला पण त्यांना भिवंडीला येणारी बस ज्या पाहिजे होत्या, ठाणा ठाणे नाही, वाडा, नालासोपारा, विरार, वसई, सर्व म्हणजे ए टू झेड सगळ्या बसेस नुसत्या खचाखच भरून होत्या. म्हणजे कसं आता दिवाळीच्या ज्या सुट्ट्या होत्या ते सर्वजण दिवाळीच्या सुट्ट्या मस्त एन्जॉय केला आणि आता पुन्हा निघाले गावाला जायला, त्यामुळे बसेस. आणि सर्वात मोठा त्रास म्हणजे पावसाळा, काय त्याचा प्रॉब्लेम आहे देव जाणो. चार महिन्याचा होता पहिले, त्यानंतर तो चार महिन्याचा वाढून सहा महिन्याचा झाला, आता तो आठ महिन्याचा झाला. अरे तो काय पावसाळा यार, गणपती गणेशोत्सवात, नवरात्रोत्सवात, दिवाळी, दसरा, म्हणजे काय म्हणजे वर्षभर संगती राहायचा असा काय प्लॅन आहे काय समजत नाही पावसाचा. त्यात पण आता तर असं ऐकलं की वादळ येणार आहे, आत्ताच ऑनलाईन कुठे वाचलं मी. अरे खूप त्रास आहे. अजून वि माझा मुद्दा होता असा की मी चाललो होतो शेखर दादाकडे, ते काय जायला भेटणार नाही. शेखर दादा जर व्हिडिओ बघितला तर नक्की तुला समजेल काय प्रॉब्लेम आहे, का मी आलो नाही. अँड एक व्हिडिओ आहे तो पण मी आता सात वाजता अपलोड केलेला आहे. <laughs> आणि आज लाईव्ह पण आलो, असो लाईव्ह आलो आणि सांगितलं काय प्रॉब्लेम आहेत. बस दुसरा काय बोलू आता. शेखर दादा अभिनंदन, शुभेच्छा खूप खूप. अँड एक मिनिट, एक काय यांना रिप्लाय कसे देतात यार. अरे मी actually chat filter community moderation मला ॲक्च्युली मी कधी येत नाही ना, त्यामुळे शक्यतो आपण लवकर वापरता येत नाही.
चॅनल ॲक्टिव्हिटी असो हे जाधवरिया असं काय ॲक्च्युली मला पण समजत नाही. ऑनलाईन चॅटिंग वगैरे असलं ते कसे करतात ते, तरी पण मी प्रयत्न करतो. काय असतात, कोणी सांगेल का मला? जर कोणी ऑनलाईनचा वापर असेल तर ऑनलाईन असं आल्यावर त्यांना कसे रिप्लाय देतात ते? <laughs> जाऊ दे. आपला मुद्दा काय होता? आमचा शेखर दादा, शेखर दादा सॉरी, आज खूप ॲक्च्युली मला एक सांगायला आता म्हणजे कसं आहे, बरं वाटतं की मला संध्याकाळच्या वेळेस आता प्रवासाची भीती वाटते. माहिती नाही का, पण संध्याकाळ झाला मला असं वाटतं सातच्या आत घरात बाहेर नाही. त्यामुळे शक्यतो मला कुठे जायचं आलं ना, मी सकाळीच घरातून निघतो. म्हणजे सकाळी मी आठ नऊला जरी निघालो, संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत घरी येतो. म्हणजे संध्याकाळी अंधार पडायच्या अगोदर घरी. ॲक्च्युली मी या व्हिडिओ आज लाईव्ह येताना ना काहीतरी वेगळी हे करणार होतो. म्हणजे आपला ट्रायपॉड लावला आहे बघा, ट्रायपॉडला मी कॅमेरा मोबाईल लावून, माझ्या हातात मोबाईल आहे, मोबाईल लावून त्याला झाला नाही, तो लावला आणि डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ झाला. <laughs> तो लाईव्ह येत असताना वगैरे का काय असो. जा जा दर जाधरिया, ओके, thank you. Comments आली तुमची, हॅशटॅग वन हाय, पण सॉरी मला रिप्लाय देता येत नाही, तरी मी ट्राय करतो, कुठेतरी बघतो काय. Try try guidelines, okay, report, remove, channel activity, add ads, reminder हुई, ओके, टॉप फॅन्स. यार कैसे करते, कोणी सांगेल का मला? कमेंट्स केली तरी सांगेल. टॉप फॅन्स, हा एक आला इथे, ओके. त्यांना आता रिप्लाय कसा द्यायचा? फिफ्टी एक्स, सॉरी यार, रिप्लाय द्यायला बघतोय बट जमत नाही. मॅक्स, अजून एक आहे मॅक्स. आलू खाओगे? अरे जरूर जरूर, क्यों नहीं खाएंगे, जरूर खाएंगे. आ, आलू आलू का वो बटाटा वड़ा, बटाटा वड़ा बनो यार, भरपूर आलू खाओगे आला यार. आ, कसे करतात त्याला रिप्लाय? Author channel activity ads moderator. अरे मैं क्या बोलता हूँ, कोणीतरी सांगा असं की रिप्लाय कसे देतात. प्रयत्न करतोय मी, जमत नाहीये.
ओके, thanks. एक लाईक. रेखा चिंचपुरे, साई साई, हाय हाय हाय. रेखा चिंच, ओ रेखा रेखा, अच्छा अच्छा. देशमुख टॉप फॅन, तीन नंबर रॅक लावलंय. मैक्स आलू खा लो, ठीक है, खा लेंगे, कोई बात नहीं. आलू खा लो. मैं क्या बोलता हूँ, आलू को थोड़ा ऐसा उसका बटाटा वड़ा बनाएंगे तो वड़ा पाव खाईल ना यार. Max S three two three two. यार मला थोडं तकलीफ आहे, एकदा पूर्ण मला बघावं लागेल व्हिडिओ की ऑनलाईन आल्यावर कमेंट्स जे येतात त्यांना रिप्लाय कसे देतात ते. तोपर्यंत शेखर दादा देखिए कि नहीं, add question and sticker fun food to eat something कुछ तो आया है यार. स्टार्ट क्वेश्चन आंसर, ये बाबा ये तो कुछ गलत ही आ गया, इसको क्या करेंगे? Fun food to eat. जाऊ द्या, हे पण नाही समजत आहे, याला पण जाऊ द्या, कुठेतरी आपण काढून टाकू. आलू आलू काहीतरी गडबड झाले. चल राईट गेला. अभी का अभी खा लो. अरे यार खाने को यार क्या है, कैसे यार रिप्लाई देने का. एक मिनिट, मी काहीतरी ट्राय मारतो पुन्हा एक नवीन. लाइटिंग क्लोज, आलू खाओगे आलू हो गया. अरे यार आलूच चालू आहे. Max S three two three two, भाऊ कोण आहे तू? आ, आलू खालो अभी क्या अभी, आलू खालो अभी. आलूचे काय फायदे काय आहेत असो. एक मिनिट, याच्यावर गेलो कमेंट सेक्शनवर का कम्युनिटी मॉडरेशन काय असतं, live chat, live chat summary on, participate mode, message delay none, block community details. Okay, इथे सर्व आहे, but live chat summary on, participate mode, anyone subscribers. मी अजून एका ठिकाणी गेलो होतो. मामू सचिन सानक, अरे सचिन भाई, सचिन आया, मामू बोल रहा है. ठीक आहे बाबा. यार सचिन तुला काय माहिती असेल तर असं टाईप करून दे की ऑनलाईन आल्यावर ते रिप्लाय कसे देतात, टायपिंग करून रिप्लाय द्यायचे. आलू खालो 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 मॅक्स तू यार.
व्हिडिओ कशा चालू केला होता? शेखर दादासाठी. आलू वायरस पता नहीं है क्या? अरे नहीं रे बाबा, ये आलू वायरस क्या है? Max S three two three two रेखाजींचा आलू खा. अरे यार, हे आलूने यार डोक्याला ताप दिलाय. चाललंय काय, हाय काय, नाही काय, उत्तर तोंडाने देतात. अरे मग मी काय तोंडाने देतोय? माझा रिप्लाय देता येत नाही का राजा? रिप्लाय आता कमेंट्स मध्ये आधी कमेंट्स आले तर लगेच कमेंट्स ने रिप्लाय. हा, खूप गडबडवाला काम आहे. This message is help for review. Why you message यार समथिंग कुछ गडबड हुआ है. आलो खा लो खा लो खा लो शो शो शो. हम्म. यार मी बोलतो मी जाऊ दे, मी आलो वेगळ्याच का कारणासाठी. मी आमच्या शेखर दादा लाईव्ह आलेलो. पुन्हा एक व्हिडिओ मी त्यांना पाठवतो. होते, रिकनेक्टिंग होते. आलो पुन्हा. मला चेंबूरला जसे मी सुरुवातीला सांगितलं आणि भिवंडी बस स्टँडवर गेलो, परंतु खूप पाऊस होता, मुसळधार पाऊस पडत होता, बसेस नव्हत्या, त्यामुळे माझा cancel झालाय. मग इथे येऊन मी बसलोय आणि शेखर दादाकडे जायचं होता म्हणून मी शेखर दादा live केला की त्याला समजावा. हाय Rekha, Rekha Deshmukh. This message help for review view message. अरे पण चुपचाप आलो खाली खाली. नो नो यार, ये मॅक्स जा नाही तर चापटवेल. अरे इथं तर मारामारी सुरू झाली रे. रेखा चिन्ह नमस्कार. हा सो आमचा शेखर दादा काय येत नाही. आलो खा रहा है या नहीं? अरे खाऊंगा ना भाई, खा रहा हूँ ना यार, तू यार मेरे को तकलीफ दे रहा है. मराठी येतो का तुला मराठी? नहीं मेरे को ये बताओ तो आलू खा रहे हैं. <laughs> अरे देवा पांडुरंगा, ए काय यार, नहीं मेरे को ये बताओ तो. ए Max S three two three two यार, तुझं नाव काय? नाव नाव name, what is your name? हो चॅनल माझा हे झालाय. Said hi hi hi. सचिनाला हाय बोलला तो हाय बोललो ना यार सचिन. अजून बाजूला पण एक मिनिट, माझा चॅनल बंद झाला यार. Wait minute.
कुछ तो गडबड है. बोंग्या, मॅक्स the बोंग्या. ये झगडा नका करू यार, भांडण नका करू, भांडण नका करू. मेरा नाम सार्थक है. सार्थक, हेलो सार्थक, कहाँ से, कैसा है? ठीक है ना यार? आलू में मेरे को बटाटा वड़ा अच्छा लगता है, आलू की भजी अच्छी लगती है. आलू यार, कुछ बताएगा कि आलू क्या मचाना है, क्या लफड़ा है? सार्थक, सार्थक आमचा सार्थक तर नाही ना? <laughs> नाही, शेवटी सार्थक सार्थक आपलाच आहे. अभी के अभी फिर यार किचन में जा, आलू उल्टा वापस बेडरूम में और मेरे सामने आलू खा. ए भाऊ यार, सार्थक द बोंग्या, ये परत ये सचिन, तू झगडा काय करतो यार? रेखा हाय. अरे पुढे काहीतरी बोल, पुढे काय नाही. सार्थक द हम्म. झाला ऐसा नो कदम. मेरा नाम विशाल कदम है. विशाल कदम यार, विशाल कदम आमच्या मामाच्या मुलाचं नाव आहे. बंटी के विशाल कदम, विशाल रमेश कदम मामे भाऊ. आणि हा विशाल कदम कुठला? I think येतो. बटाटा वड़ा क्या लगा के रखा है, मैं आलू खाओगे? <laughs> ए पांडुरंगा, अरे यार, ये आलू आलू गड़बड़ वाला काम है. आलू लेके आओ क्या? आलू लेके आओ आलू. हाँ? हम्म, आलू लाओगे तो क्या है, खाना मैं आलू सामने लाऊंगा तो बोलेगा खा, अभी तो कच्चा आलू थोड़े खाएगा. विशाल कदम, विशाल कदम कुठे गेला? पनवेल वाला क्या? आ पनवेल वाला विशाल कदम, विशाल रमेश कदम पनवेल वाला ओळखतो का? ये दूसरा विशाल कदम आला यार. ये बंटी, ये बंटी कोण आहे यार? बंटीने विचारला पनवेल वाला क्या? पनवेल वाला विशाल कदम, विशाल रमेश कदम, अं, भाऊ आहे आपला. रेखा चिंचपुरे नमस्कार देते, परत फटाके फोडते. हम्म, आमचा विशाल गेला असेल का? अभी के अभी अभी के किचन में जा उलटा यार. ए बाबा मॅक्स, काहीतरी वेगळ्या गोष्टीवर आहे. विक्रम भोईर हाय. हॅलो विक्रम भोईर, नमस्कार. विक्रम भोईर आलेले आहेत. कुठून? मागे आपलं चॅनल चालू आहे युट्यूबवर आणि मला वाटतं आपली मराठी live. ओ डिस्प्ले होते आपला चॅनल. हाँ, जानता हूँ विशाल कदम को. भिवंडी मधला. हाय हाय विशाल भिवंडी. आ, मैं तब तक बोलूंगा जब तक तू रील में आलू खा नहीं लेता. भाई, आलू खा नहीं सकता, ला सकता हूँ, दिखा सकता हूँ. का नहीं क्या यार, कौन आलू खाएगा यार? <laughs> बंटी, हाँ जानता हूँ. ओके बंटी, तो विशाल को बोल दे की तुझा भाऊ जो आहे तो लाईव्ह आहे. तसं मी विशाल आमच्या ग्रुपवर ऍड केलं, त्या ग्रुपवर आमच्या मी लाईव्हची लिंक पाठवलेली आहे. आणि मैं तब तक बोलूंगा जब तक रियल में आलू खा नहीं लेता. अरे यार, गडबड वाला काम आहे. सचिन गेला वाटतं. विक्रम भोईर, समृद्धीचे व्हिडिओ बघतो मी तुमच्या, मस्त असं, मी रोज तिथून जातो. Thank you, thank you Vikram Bhoir, धन्यवाद. आपण कुठून जाता ते रेवा, कारण मी रोज त्याच ठिकाणाहून कामाला जातो. आणि एफ आय आर आलू दिखा, एफ आय आर करके कर कुछ कुछ भाई ना प्लीज खाली यार. यार, मैं आलू खाने से तेरे कुछ क्या होगा? असो विक्रम भोईर, मी धन्यवाद, आपण माझे व्हिडिओ पाहता समृद्धीचे. ऍक्च्युअली मी सुद्धा रोज तिथूनच कामाला जातो. हे बंटी एक दादा मीच बोलतो म्हणजे विशाल. हे Bunty K P seven B, what is this? काय आहे? भोईर, भेटा कधी. मी सकाळी नऊच्या आसपास भिनार ते समृद्धी साईदारापर्यंत असतो किंवा साईदारा सव्वा नऊ वाजता असतो. भेटू शकता आपण. ओके, बायपासवरून जाता विक्रम भोईर, आपण बायपासवरून जाता आणि मी इकडून जातो साविंद्रा मार्गे. वडपे, बायपासवरून वडपे, मग वडपेवरून. ओके, ॲड स्टिकर नो यार, I don't want. बायपासवरून वडपेला जाता. मॅक्स, अगर तूने आलू नहीं खाया तो मैं सबस्क्राईब कर दूंगा. अरे यार, तू यार कुठे राहता तुम्ही? मी भिवंडीत राहतो, एस टी स्टँड समोर, भिवंडी बस डेपो. अरे, ट्रॅफिकमध्ये फसलोय. Very good Vishal, very good. ट्रॅफिकमध्ये फसलोय मी, लय खराब फसलो रे बाबा. भिवंडी स्टँडवर परत घरी आलो. मी पण नाही पोचलो अजून. हो बाबा, आशू तरी पोहोचते की नाही माहीत नाही. मिनाल देखील. हो, नक्की भेटू. विक्रम भोईर, तुम्ही वडप्याला जरी आलात तरी नऊ ते सव्वा नऊच्या मध्ये मी वडप्याला असतो अँड सव्वा नऊला साईदाराला देखील असतो. नक्की भेटू. मैक्स और काले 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 का काले यार यार, मैं आलू खाने से क्या प्रॉब्लम है इसको समझ ही नहीं आ रहा यार. कुछ तो गड़बड़ है इसकी, कुछ तो गड़बड़ है आलू वाले की.
अरे ट्रॉफिकमध्ये फसलोय मी पण, नाही फसलो अजून. विशाल, पोहोच लवकर लवकर, म्हणजे साडेसहाचे आठ वाजलेत. मी भाई शेखर दादा फोन पण केला भिवंडी डेपोमध्ये असताना, दादा असा आहे तसा आहे, पाऊस पडतोय, आणि ऑलरेडी त्याच्यावर लगेच व्हिडिओ बनवून अपलोड पण केले मी. कुठे फसलो ते. मिस करू तुला यार, मिस तर मी करेल तुम्हाला. ए फोन आला यार, फोन का चल लाईव्ह चालू फोन कर रे. वडपेचा रोड काही होईल चालू ब्रिज? वडपेच्या ब्रिजला टाइम आहे आणि काम फास्ट चालू. माझ्या अंदाजे दोन तीन महिन्यात कदाचित चालू, म्हणजे चालू तर नाही पण ते काम जे आहे ते लेवलमध्ये होईल. खूप जोरात काम चालू आहे आणि कामाला आता वेग आला आहे. मी देखील बघतोय ना आता रोज समृद्धी महामार्गाची मुख्य जी एंट्री राहणार आहे सायदारा इंटरचेंज, त्याचे काम जोरात सुरू आहे. तसेच आपला वडपेचा जो ब्रिज आहे त्याचे काम देखील खूप जोरात सुरू आहे. असो विशाल चाललाय, कुठे चाललाय? गोवंडीला. शेखर दादाची इथे पूजा आहे, मला नाही जाता आला, I am sorry. Max तू आलू नहीं खा रहा है, एक काम दोस्त दोस्त के. अरे यार Max S three two three two, तेरे लिए मैं आलू लेके आता हूँ, तूने मेरे को बहुत परेशान किया. आलू मैं खाएगा नहीं लेकिन तेरे को दिखाएगा जरूर आलू मैं. आ, किधर है? रुक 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 रुक, ये रहा आलू. कहाँ गया रे तू? आ, ओ सॉरी सॉरी सॉरी, कुछ प्रॉब्लम हो गया था. हाँ, खुश है क्या भाई? खुश है ना? अबे खाने को मत बोल, तेरे लिए लेके आया, बहुत बड़ी बात है. हाँ ये इधर ये क्या है आलू? हाँ यार बहुत देर तक लाइव हो गया रे भैया, अब क्या करू? होईल चालू ब्रिज झाला. हम्म, तू ही मेरी शब एक चार लाईक. ओ मला वाटतं बराच टाइम झाला. And Max S two three two, तेरे लिए आलू लेके आया था, अभी तू पता नहीं क्या है. आज सुट्टी का? हो हो आज सुट्टी, संडे. नाशिकला जायचा होता, नाशिकला मी गेलो नाही. माझी मुलगी माझी घरवाले नाशिकला गेलेत, रिटर्न येत आहेत आता. मला वाटतं कसारा घाटात पोचलेत. <laughs> आणि मी मला मुंबईला जायचा होता गोवंडीला, म्हणून मी आज सुट्टी केली, मी तिकडे बाहेर गेलो नाही, त्यामुळे cancel झाला. जॉबला कुठे बोललो ना आता, जॉबला मी वाशेरे डीबी शंकर म्हणून म्हटलं वडपेला, म्हणून मी तुला बोललो की साईदाराला भेटला असता तर कधी भेट झाली असती, कारण साईदारामधनं मी निघतो. वाशेरे येथे कामाला आहे. साईदारामधनं आतमध्ये गेलो का जो साईदाराचा इंटरचेंजमेंट आहे त्याचे काम देखील आतमध्ये सुरू आहे. अब यू से खा ले मॅक्स वाले.
यार तू तो गड़बड़ कर रहा है यार, खाने की बात नहीं यार. तू तो यार कुछ और भी बोलेगा, फिर बोलेगा, आलू खाया है तो निकाल, फिर गड़बड़ वाली बात हो जाएगी. आ, छोड़ना, जाने देना यार, तू तो यार गड़बड़ कर रहा है. असो. आ, भोईर, आपण अ, उद्या भेटूयात वाटल्यास सकाळी नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ वाजता. माझा मोबाईल नंबर ऑलरेडी भेटेल अ, किंवा माझे जे लिंक आहेत याच्यावर फेसबुकचे आणि इंस्टाग्रामचे, त्याच्यावर अ, माझा नंबर भेटेल. मला कॉल केला तरी हरकत नाही. बायपासने ॲक्च्युली मला पण बायपासने जायचा होता, पण आपला मधला रस्ता, आपला चाविंद्रावालाच बरा आहे. यार तेरे हाथ में ही है. <laughs> भिवंडी मेट्रोचे अपडेट म्हणजे काम एकदम थंड आहे. ॲक्च्युली दोन महिन्यापूर्वी असे बोलले गेलेले की कदाचित डिसेंबरमध्ये सुरू होईल, परंतु तसा काही दिसत नाही भिवंडी मेट्रो डिसेंबरमध्ये सुरू होईल म्हणून. खूप प्रॉब्लेम आहेत. अं, मी भिवंडी मेट्रोचा स्पेशल व्हिडिओ बनवेल. जसे की मी बोललो, मी ॲक्च्युली कामाला जातो सकाळी साडेसात, अं, म्हणजे साडेनऊ ते साडेसहा माझी ड्युटी आहे. कामावर जायला मला चाळीस मिनिटे लागतात. मग सकाळी मी आठ साडेआठला निघतो, साडेनऊ वाजेपर्यंत कामावर पोचतो. अँड बस मग त्याच्यानंतर मयूर टॅटू आर्ट्स, त्या मॅक्स एस टू तुझ्या रिपोर्ट कर की रिप्लाय नको करू, इग्नोर कर, लाईव्ह खराब करत आहे तो. <laughs> आ, ठीक आहे, चल जाऊ दे, काय हरकत नाही. कसं आहे, सर्वांना मान द्यावा लागतो, मान सन्मान द्यावा लागतो मयूर, असं आहे. धामणकर एकदा पुढचा अपडेट मी देईल. जसं बोललो मी या रविवारी अं, जाऊ दे, अं, वेळ भेटेल तर मी जाईल आणि शक्य झालं मी सकाळी लवकरच जाईल, अं, जेणेकरून साडेनऊ वाजे मला ड्युटीवर पोहोचावं लागतो. अं, आणि मग अं, कुठून जाईल मेट्रो? मेट्रो धामणकर नाका ते वरतून आहे, पण धाक धामणकर नाक्यावरून बायपासपर्यंत अजून सुद्धा कन्फ्युजन आहे. अंडरग्राऊंड का कॉरिडॉर, तो खूप ते काय मंत्रा संत्रांचे लय गडबड असते, त्यामुळे सांगू शकत नाही. पण अंडरग्राऊंड गेली तर ती बायपासला निघेल साईबाबा मंदिरजवळ, अं, कारण भरपूर मोठे ब्रिजेस आहेत मध्ये, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. ट्राय गेले गेले अरे अरे तेरे को नो मैं अभी ना यार मॅक्स बाइक यार खाले आले. <laughs> ए, तेरे को पता है क्या मैक्स यार, तेरी वजह से ना बहुत प्रॉब्लम हो गया. ओके, बाय बाय विक्रम भोईर, भेटू उद्या. अं, तोपर्यंत टेक केअर. ठीक आहे, चल चलता हो. मी पण एक काम करू, आता भरपूर टाइम झालाय. मयूर, विशाल, बाय अँड चलतो. मला वाटतं बराच टाइम झाला, सत्तावीस अठ्ठावीस मिनिटं नॉनस्टॉप लाईव्ह. मी इतका लाईव्ह फर्स्ट टाइम आलोय.
अं, निघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मयूर टॅटू, बाय दादा, बाय मयूर, बाय. अँड गेला असेल तिथे तर सांग सर्वांना, भेटू. अँड शेखर दादा, काँग्रेस, अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. अँड दीपा गोबी अँड आशू, नाही यायला भेटला, सॉरी. लक्ष्मण, लवकर लवकर निघ, खूप ट्रॉफिक आहे, विनाकारण लेट करू नकोस. अं, मीही गेलो, ओके, जा आणि तिथे मग काय ते बघू पुढे. <laughs> चला, बाय, टेक केअर. सर्वांनी आपली आपली काळजी घ्या, व्यवस्थित राहा, फिट अँड फाईन राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.